दिवाळीच्या या शुभप्रसंगी तुमचे जीवन आनंदानं आणि यशाने भरलेले जावो. दिवाळीचा दिव्य प्रकाश तुमच्या आयुष्यात चमकू दे आणि आनंद, शांती व सुख समृद्धी घेऊन येऊ दे. तुमच्या हृदयात आनंदानं आणि तुमच्या मनातील शांतीनं प्रकाशाचा हा सण साजरा करा. दीपावलीच्या शुभेच्छा. तेजस्वी प्रकाश, गोड क्षण आणि प्रिय आठवणींनी भरलेल्या दिवाळीसाठी ह्या शुभेच्छा. पणतीचा उजेड अंगणभर राहू दे, लक्ष्मीचा वास घरोघर होऊ दे. नवा गंध, नवा वास, नव्या रांगोळीची नवी आरास, स्वप्नातले रंग नवे, आकाशातले असंख्य दिवे. शुभेच्छुक मेमर्स शांती ऑइल मिल, दर्जेदार गुणवत्ता आणि ग्राहकांचे समाधान असलेले खाद्यतेल उत्पादने. मुक्काम पोस्ट पिंपळगाव सिद्धनाथ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माननीय श्री ललित शेठ बोकरिया आणि समस्त बोकरिया परिवार.